हरिओम, नमस्कार. मी सुनील शिंदे, योग शिक्षक, आहार मार्गदर्शक, संमोहन तज्ज्ञ, Neurotherapist, bone setting therapist, past life therapist आणि काउन्सिलर, आंतरराष्ट्रीय योगासन गोल्ड मेडलिस्ट. गेले वीस वर्ष या क्षेत्रात मी कार्य करत आहे. आता या बॅक पेन सिरीजमध्ये तुम्हाला पुढे व्यायाम दिलेले आहेत गुडघेदुखीसाठी. तर हे व्यायाम आपल्याला दररोज नियमित तीन वेळा करायचे आहेत. सकाळी उठल्या उठल्या, त्यानंतर जेवणाच्या आधी आणि संध्याकाळी जेवणाच्या आधी, असे तीन टाईम हे व्यायाम करा. हे व्यायाम केल्यानंतर आपल्याला शंभर टक्के गुडघ्यासाठी रिलीफ भेटेल. गुडघेदुखीच्या व्यायाममध्ये आपल्याला प्रत्येक व्यायाम एक ते पंधरा काउंटिंगमध्ये दिलेला आहे. ज्यांना जास्त प्रमाण गुडघेदुखी आहे त्यांनी सुरुवातीला दहाकडे काउंट करा. मग जसजसं दुखावा कमी होत जाईल तसतसं हळूहळू आपले पंधरा, वीस आणि पंचवीसपर्यंत हे आपले आकडे वाढून आपला गुडघेदुखीचा त्रास आपण हळूहळू कमी करू शकतो. नको ऑपरेशन, नको औषध गोळी, गुडघेदुखी करा बरी. यामध्ये आपण गुडघ्यासाठी हा व्यायाम नियमित करायचा आहे. त्याच पद्धतीने हा व्यायाम करत असताना आपल्याला यामध्ये जे दिलेले आहेत शेवटचे तीन व्यायाम, ते सुद्धा फार महत्त्वाचे आहेत. ते व्यायाम नियमित करा आणि आपली गुडघेदुखी घरच्या घरी घालवा. हरिओम, नमस्कार. आपले तळपाय जमिनीत टेकले पाहिजे, तळपाय जमिनीत टेकले पाहिजे. हां, टेकले का? आता काय करायचं, डोळे बंद करायचे आणि अर्धा मिनिटासाठी हां काय करायचं, हे जे पायाचे मुवमेंट बघा, इथं प्रेशर घ्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. एक मिनिट झाली. काय करायचं, टाचा फिक्स ठेवायच्या. एक, दोन, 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 दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक. पुढचे पंजे फिक्स ठेवायचे. हां, पुढचे पंजे फिक्स ठेवले. दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक आणि दोन, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक. स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सहाला खाली उजवा पाय वरचा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच. इथं ठेवा. एका लाईनीत आलं का? आल्यानंतर काय करायचं? एक, दोन, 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 एक, दोन.
असं घ्या थोडंसं. आता पहिला व्यायाम आहे ते पाहून घ्या कुठला करायचा आहे, ते आपण रेग्युलर करतो, ठीक आहे नाही असं? हां, चला रेडी, स्टार्ट. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता उलटा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. एक, दोन, तीन, चार, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. आता स्टार्ट करताना एक, हे पाय दुमडला आणि हात ताण देऊन दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. पाच आवर्तन ह्या पायाची झाली की पाच आवर्तन या पायाची. एक ओढ आहे, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. इथं स्टाईल बांधायची या इथं बांधताना गाठ अशी आसूड बांधायची, घट्ट बांधला आपण इथं बांधला. बांधल्यानंतर ही आसूड गाठ. हा दुसरी गाठ आहे ते इकडं घ्यायचं, घेताना खालून घ्यायचे, जेवढं मागं घेताय तेवढं मागं घ्यायचं, हीच दोरी. हां, आणि त्यानंतर इथं आपल्याला दुसरी गाठ बांधायची, इथं घट्ट घट्ट बांधल्यानंतर असं उलगाडलं, इथं लॉक, इथं लॉक, दोन्ही हात साईडला ठेवायचे. आता पाय वाईड करताना काय करायचे, एक दोन तीन चार, सोडवण्याचा प्रयत्न करायचा. पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस. आणि पहिला जो गुडघा पहिलं जे आहे ते वाटी संचालन. ते आपण गुडघे स्ट्रेट ठेवले, भिंतीला टेकून बसलं तरी चालू शकते. ते दोन्ही हाताचे अंगठे करायचे. अंगठे केल्यानंतर असा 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 असे तीन क्रॉस घ्यायचे. इथं केल्यानंतर पहा, हा उचलला अंगठा, हा खाली, वाटी संचालन. त्यानंतर या साईडनं, नंतर या साईडनं, नंतर या साईडनं. ही साधारण सहा सहा वेळा मुवमेंट करायची. ही झाली की इकडे यायचं. हे प्रथम पुढे पाठीमागे, नंतर क्रॉस, नंतर साईड तिरकं, त्यानंतर इकडं. साधारण सहा सहा वेळा. सहा वेळा म्हणजे कसं, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा, एक दोन तीन चार पाच सहा. सेम टू सेम इकडं, एक दोन दोन तीन चार पाच सहा. हे काय केलं, इथं पकडलं, आत घातलं आणि वा वाटेवर उचलून एक दोन तीन चार पाच सहा. उचलल्यानंतर पुन्हा थोडंसं साईडला फिरवायचं, परत वर उचललं. हे जे हुक आहेत हे महत्त्वाचे आहेत. हे हुक काय केलं आपण, इथं ठेवले, आत घातलेत, असे आत प्रेशर केलेत आणि वर उचलली, थोडं वर उचलायचं. एक दोन तीन चार पाच सहा, सगळ्या बाजूला झालं पाहिजे. एक दोन तीन चार पाच, दोन तीन चार पाच सहा. करताना काय करायचं, या पद्धतीने प्रेशर करायचं, मसाज असं पूर्ण मसाज असं करत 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 जायचं. एक पाच ते सहा वेळा करायचं. तेल लावून केलं तरी चालेल. इथं पकडला, या पद्धतीने मसाज, संपूर्ण गुडघ्याला मसाज. इथं आपलं स्वतः स्वतः आपण करू शकतो. हा, याच्याखाली हे मॅट, हे मऊसर आहे, असं दाबणार आहे की नाही, हात टेकायचे आणि जो दुखतोय त्या गुडघ्याने एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सेम टू सेम दुसरी साईड. ह्या गुडघ्याच्या बरोबर ही घेतली, हां, हात ठेवला. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि येत आहे ना प्रेस. हां, असं दुसरा पाय घ्यायचा घ्या लगेच, म्हणजे पूर्ण तो पाय लांब ठेवा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. इथं दाबायचं. या हुकमध्ये हे असं प्रेशर आहे चारी बाजूनी त्याला. त्या गुडघ्याला काय करायचं, ॲक्युप्रेशर म्हणजे दाब द्यायचा थोडक्यात. एक पाच ते सहा वेळा करायचं, चारी बाजूने प्रेशर द्यायचं. हा काय हा. मध्ये तर हे हात आहे, ह्याच्यामध्ये काय केलं, हा हा अंगठा पुढे घेतला, हा पहिलं बोट पुढे घेतलं, याच्यावर हे ठेवलं, ही तीन बोटं मागे, हे हुक झाला. हुक झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, हे हुक त्या अंगठ्याच्या मुळाशी लावायचं, इथं पकडायचं आणि खाली प्रेस करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ह्या पुढच्या इथं टोकाला लावायचं, हे इथं पकडायचं आणि खाली प्रेस करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. क्रमाक्रमाने पाचही बोटं घ्यायची. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. ह्या मुळाला इथं लावल्यानंतर इथं पकडून हे खाली प्रेस करायचं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. दुसरा या बोटाने इथं हुक पकडला, इथं लावलं, इथं पकडलं, खाली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच. हात पोचत नाही किंवा असं करायला जमत नाही त्यांच्यासाठी सोपा उपाय. काय करायचं तर आपण इथं बसल्यानंतर काय करायचं पहा. हे वज्रासनमध्ये आल्यानंतर हे म्हणजे मार्जारासन पोजमध्ये यायचं. आल्यानंतर हे दोन्ही पाचही बोटं पहा पाठीमागून मी कशी ठेवली, पाच बोटं अशी बोटं आपण ठेवू शकतो, आहे की नाही. ठेवल्यानंतर काय करायचं, याच्यावर आपल्याला सीटचा भार द्यायचा. याच्यावर याच्यावर भार दिल्यानंतर एक, दोन, तीन, चार, पाच, सहा सोडून द्यायचं. पुन्हा या स्थितीमध्ये यायचं, म्हणजे आपल्याला जास्त ताण येणार नाही. त्यानंतर पुन्हा पाठीमागं टाचेवर आपण बसलोय, बोटं मात्र इथं आत आत वळलेली. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पुन्हा पुढे आलो पहा. पुन्हा एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. पुन्हा पुढे आलो. साधारण सहा राऊंड करायचे. एक, दोन, सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार.